हे लाव, दोघं पण लावा.
काय करतोय केशू तू?
कुणाची लिपस्टिक आहे?
माझी
तू लावतो का?
काय करतोय तू?
राधू गप ना.
ए केशू, ए तू क-
राग
ए केशू, तू काय मुलगी आहे का लिपस्टिक लावायला? केशू धर.
राग दे इकडं, दे इकडं, दे ना इकडं.
ए राधू, ए डमू, डमू,
तुझा तिकडं दे, मनाने बरोबर लावत होता एकदा. तुझा तिकडं दे ना. हा lipstick लाव.
有人。
हा बसा
ए जा तिकडं घरात जा. ए तू काय मुलगी आहे का लिपस्टिक लावायला? हा, कसं काय बी करतो रे तू केशू?
लाव.
येडच आहे, काही पण लावतोय. ए
कोण लावतं असं? तू लावती? तू पोरगी आहे का?
ए ते ठेवून दे.
घेऊन दे. तर कसं होट करतोय ते. हा, राधीला लाव, राधीला लाव. राधा बस ग. जिंकून ये, जिंकून ये ना आता. जिंकून. ए थांब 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 ना. हा, लाव. पुशी का? पुशी काय पुशी? पुशी हातीनी पुशी. भाषा तर लय भारी बाबा आपल्या राधाची. हातीनी पुशी. हे राधो.
ए.
मम्मी.